घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आता इंटरेस्टिंग वळणावरती आलेली आहे. आत्तापर्यंत ऐश्वर्या, सयाजीराव यांची कारस्थानं, जानकीचं घराबाहेर जाणं, जानकीने येणं, नाना हे होणं, हे सगळ्याच्या पलीकडचं खूप मोठं सत्य उलगडत चाललेलं आहे. आणि या सगळ्यासाठी सत्य समोर आणण्यासाठी जानकीने कंबर कसलेली आहे आणि कोणावरतीही विश्वास न ठेवता काय सत्य आहे हे सगळं शोधण्याचा ती प्रयत्न करणार आहे. बरं, आता इकडे जानकी या सगळ्यामध्ये जे सत्य शोधणार त्यामध्ये इन्स्पेक्टर साहेब जानकीची खूप मोठी मदत करणार आहेत. आणि या सगळ्यामध्ये नक्की काय घडणार, जानकी कोणत्या निर्णयापर्यंत येऊन पोहोचलेली, जानकीने सुमित्राला कोणते असे प्रश्न विचारले की ज्याच्यामुळे सुमित्राला आता आपलं तोंड लपवावं लागलंय. अक्षरशः सुमित्राने तोंड लपवलेलं आहे. पण असं नक्की काय घडलंय, जानकीला नक्की काय सापडलंय? आणि त्याच वेळेला पोलिसांनी दिलेली माहिती, नानांचं गायब होणं, नानांची शाल, या सगळ्याच्या उपर जानकी नानांना कसं घरी शोधून आणणार हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता सुरुवातीलाच आपण पाहिलेलं होतं की ज्या वेळेला जानकी इकडे नानांना उभं करण्यासाठी पार्वतीचं सोंग घेत असते त्यावेळेला ऐश्वर्या व्हिडिओ करत असते, पण नंतर ती घाबरून आतमध्ये निघून जाते. पण तो व्हिडिओ तिच्या मोबाईलमध्ये कॅप्चर झालेला असतो. नंतर ज्या वेळेला ती व्हिडिओ हा पाहत असते त्याच वेळेला तिच्या लक्षात एक गोष्ट येते, काहीतरी गडबड आहे. म्हणजे जर का नानांना 100% माहिती आहे की या सगळ्यामध्ये पार्वती मेले, तर नाना इतक्या आतुरतेने 100% उठणार नाहीत. काहीतरी गोम आहे आणि या सगळ्यामध्ये याचा फायदा मला करून घेतला पाहिजे. काहीतरी गडबड आहे. पार्वतीचं असं कोणतं तरी सत्य आहे की जे नाना माझ्यापासून किंवा घरच्यांच्यापासून अजूनही लपवतायत का, असा विचार ती करते. तोपर्यंत इकडे नाना गायब झाल्याची बातमी सुमित्रा सांगते. आता घरातून नाना गायब होणं ही काही खाऊ नसतो की नाना उठले आणि घरातून गायब झाले. घरातून नाना गायब होणं शक्यच नसतं. मग आता सगळ्यांनाच धक्का बसतो. आत्तापर्यंत ऋषिकेश आणि सुमित्रा या दोघांचं जुळलेलं असतं, म्हणजे दोघांनी एकमेकांशीच आता अबोला तोडलेला असतो. त्यामुळे ऋषिकेशला आता सुमित्राची काळजी वाटते. काय झालं या सगळ्यामध्ये, तू काय विचार करतेस आई, असं म्हणत तो आता सुमित्राला विचारायला लागतो. ज्या वेळेला तो सुमित्राला विचारायला लागतो त्यावेळेला सुमित्रा त्याला काहीच उत्तर देत नाही आणि ती सांगते, मला खरंच माहीत नाही, पण नानासाहेब कुठेतरी गायब झालेले आहेत. यावरती तो म्हणतो, पण आई, घरामधून नानासाहेब कसे गायब झाले? त्यावरती सुमित्रा म्हणते, मला नाही माहिती. यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, नाना म्हणजे चालायला लागले होते.
नाना जर का चालायला लागले तर या सगळ्यामध्ये ते बाहेर निघून जाण्याच्या आधी आपल्याला भेटतील ना? नाही नाही, असं काही होऊ शकत नाही. त्यावरती सुमित्रा आता सांगायला ते नाही नाही, मला खूप काळजी वाटते त्यांची, कुठे गेले असतील, आत्ता तर कुठे ते हे करत होते, नव्हते बोलत तर बरे होते, नव्हते चालत तर जागेवरती पडून होते, असं ती काही काही बोलायला लागते. हे सगळं बोलत असताना मग मात्र आता ऋषिकेश म्हणतो, आई काय बोलतेस तू, काही काळजी करू नकोस, नाना परत ये. तोपर्यंत तिकडे इन्स्पेक्टर साहेब येतात. इन्स्पेक्टर साहेब आल्यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात की आम्हाला एका नदीच्या इथे एक डेड बॉडी सापडली आणि आम्हाला असा संशय आहे की ती डेड बॉडी नानासाहेब रणदिवे, पुरुषोत्तम रणदिवे यांची आहे. तुमचं या सगळ्यावरती काय म्हणणं आहे? असं ज्या वेळेला सुमित्राला विचारलं जातं, सुमित्रा गडबडते, नाही नाही, ती नानासाहेबांची डेड बॉडी कशी असू शकते? यावरती पोलीस म्हणतात, हे बघा, त्याच्यासोबत आम्हाला जे काही सापडलं ना त्याच्यावरून ती नानांचीच डेड बॉडी असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. असं पोलिसांनी म्हटल्यावरती जानकीच्या डोळ्यात पाणी येतं आणि असं शक्य नाहीये, नाना या सगळ्यामध्ये का बरं जातील तिकडे, नाना जाण्याची काहीही शक्यता नाहीये, नाना या सगळ्यामध्ये तिकडे जाऊ शकत नाहीत. यावरती आता इकडे ते सांगतात, ठीक आहे, तुम्ही येऊन बॉडी आता बघून जा. यावरती सुमित्रा म्हणते, ही तर शाल नानांचीच आहे ना? यावरती जानकी सांगायला लागते, आई शाल जरी नानांची असली तरी सुद्धा आता आपण नानांना हे नाना नाहीच आहेत हे मान्य करूया. असं म्हणत आता जानकी आपल्या मतावरती ठाम असते की काहीही झालं तरी हे नानासाहेब नाहीत. आणि इकडे आता ऐश्वर्याला मजा वाटत असते. ऐश्वर्याला वाटत असतं की चला एकदाची बॅद ही गेली आणि आपल्याला सगळ्यांना असं दाखवण्यात येतं की बहुतेक ऐश्वर्या आणि सयाजीराव यांनी ठरवलेलं असतं ना की आता आपण ह्या नाम्याला गायब करायचं किंवा नाम्याला या सगळ्यामध्ये माझा मित्र गायब करणार. तर ऐश्वर्याला वाटतं की माझ्या बाबांनीच, डॅडांनीच हे काम केलंय. ती ताबडतोब डॅडाला कॉल कर, ती डॅडाला कॉल करून सांगते, डॅडा तू तर परफेक्टच काम केलंस, म्हणजे आता त्या नानाचं काम तमामच करून टाकलंस, आता तो नाना राहणार नाही आणि माझ्याबद्दल काही बोलणार नाही. यावरती सयाजीराव म्हणतात, काय बोलतेस तू छबुकी, अगं असं काहीही झालेलं नाहीये, मी काही नानाला हे नाही केलेलं आहे, अगं मला वेळच नाही मिळाला, तो मित्र माझा इथे नव्हताच. यावरती ऐश्वर्या म्हणते, असं काय बोलताय तुम्ही, अहो मग या सगळ्यामध्ये नाना गेले कुठे, नाना चालत गेले की काय, आणि मग काय झालं, मला वाटलं की मध्यरात्री तुम्ही या घरामधून नानांना गायब केलं. यावरती सयाजीराव म्हणतात, नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, मी काय नाम्याला गायब बियब केलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या म्हणते, मग काय झालं असेल, नाना कुठे गेले असतील? आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही काय करा माहिती आहे का, जरा चौकशी करायला लागा, भूतकाळात जाऊन ही चौकशी करा की नानासाहेब या सगळ्यामध्ये त्यांची बायको मरताना कुठे होती, काय होती. कारण काल ज्या वेळेला मी हा व्हिडिओ केला ना नानासाहेब चालतानाचा, त्यावेळेला ते नाना पार्वती म्हटल्यावरती उठले आणि पार्वती म्हटल्यावरती उठून ते चालायला लागले. जर का त्यांना ऑलरेडी मनाला माहिती आहे की ते म्हणजे ती गोष्ट नाहीच आहे जिवंत, तर ते का उठतील? असं म्हटल्यावरती सयाजी म्हणतात, ही गोष्ट तुझ्या लक्षात आली, बाकी कोणाच्या लक्षातच नाही का आली? यावरती आता ऐश्वर्या सांगते, जाऊ दे ना, जर काही कोणीतरी दुसरं आहे जो नानांच्या जीवावरती उठलाय, मग त्यामुळे आपण या गोष्टीचा फायदा नको का घ्यायला? मला असं वाटतंय हे सत्य शोधून काढलं तर बाकी सगळ्या गोष्टी त्यांच्यावर ढकलता येतील. यावरती सयाजीराव म्हणतात, काळजी करू नकोस, मी या सगळ्यामध्ये बाकीचा शोध घेतो आणि तुला कळवतो. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या फ्री होती. पण ऐश्वर्या बोलत असताना इकडे जानकी तिला ऐकते. मग जानकी ऋषिकेशकडे येते. ऋषिकेश, मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. त्यावर ऋषिकेश म्हणायला लागतो, काय जानकी? जानकी सांगते, मी आत्ता ऐश्वर्याचं बोलणं ऐकलं. मी ऐश्वर्याचं बोलणं ऐकलंय. ती सांगत होती की नानांना गायब करण्यामागे तिचा हात नाही आहे. म्हणजे तिचे वडील तिला सांगत होते की नाही, माझा काही हात नाही आहे. मग आता मला पण वाटत होतं की ऐश्वर्यानेच काहीतरी केलंय, कारण नाना कालच्या दिवस बोलायला म्हणजे चालायला लागले होते, मग ते बोलायला लागले की तिचं हे सांगतील ना. पण तिच्या बोलण्यावरून आज मला कळलं की नाना ती म्हणजे नानांना तिने गायबच नाही केलेलं आहे. मग काय घडलंय हे तर आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय गोष्टी झाल्यात, मला खरंच का ही जानकी कळेन असं झालंय की हे काय चाललंय ते. जानकी म्हणते, आणि अजून एक गोष्ट, ती काय बोलत होती माहिती आहे का, की तिने नानांचा काल व्हिडिओ बनवला आणि खरंच आपल्या कुणाच्याही ही गोष्ट लक्षात नाही आली की पार्वती म्हटल्यावरती जर नानांना माहिती आहे की या सगळ्यामध्ये आता पार्वती आई नाही आहेत, मग नाना इतक्या पटकन कसे उठले? आपण एक काम करूया, इन्स्पेक्टर साहेबांना कॉल करून आपण निघू. ती इन्स्पेक्टर साहेबांना कॉल करते. इन्स्पेक्टर साहेबांना कॉल करून ती सांगायला लागते, इन्स्पेक्टर साहेब, जिथे कुठे आम्हाला ती बॉडी सापडली ना तिकडे आम्ही सगळेच जण येतोय, म्हणजे मी आणि ऋषिकेश. असं म्हटल्यावर ती ते दोघं जणं आता त्या दिशेने जायला निघतात. ज्या वेळेला ते दोघं जणं जायला निघतात त्यावेळेला इकडे आता ऐश्वर्या विचार करते, मला सुद्धा यांच्या मागोमाग जायला पाहिजे, मला सुद्धा काहीतरी क्लू भेटू शकतो. आणि ऐश्वर्या पण त्यांच्या मागोमाग जायला लागते. इथे आता सगळ्या गोष्टी बदलणार असतात. आता जानकी पोलिसांना भेटते. पोलिसांना भेटल्यावरती जानकी सांगायला लागते की लवकरात लवकर नानांना शोधा, कारण जी बॉडी आम्ही पाहिलेली आहे ती नानांची 100% नाही आहे, काहीतरी गडबड आहे, तुम्ही लवकरात लवकर नानांना शोधून काढा. असं म्हटल्यावर ती पोलीस म्हणतात, हे बघा मॅडम, आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोय. जानकी चिडते आणि जानकी सांगते, हे बघा, तुमचे प्रयत्नांच्यापेक्षा नानासाहेब रणदिवे हे या गावचे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत आणि असं प्रतिष्ठित व्यक्तीच्या सोबत तुम्ही हे जे काही करताय ना, ते बिलकुल बरोबर नाही आहे. या सगळ्यामध्ये आता तुम्ही लवकरात लवकर तुमचं काम करा आणि ऑलरेडी ते एक पेशंट आहेत आणि ते या सगळ्यामध्ये स्वतःला त्यांना त्राससुद्धा होतोय, अशा अवस्थेत ते चालू शकत नाही आहेत आणि त्यांना कोणीतरी किडनॅप केलं आहे. असं म्हटल्यावरती पोलीस म्हणतात, मॅडम तुम्ही काळजी करू नका, आम्ही या सगळ्यामध्ये शोध घेतो. तोपर्यंत रात्रीच्या वेळेला लपत छपत नाना जानकीच्या रूममध्ये स्वतः येतात. त्यांच्या डोक्याला पट्टी असते. नाना रडत असतात. जानकी म्हणते, नाना काय झालं, काय झालं, तुम्ही कुठे होतात, तुम्ही चालायला लागला होतात ना, मग नक्की काय झालं, तुम्ही कुठे गेलात, तुम्हाला ऐश्वर्याने गायब केलंय का? यावरती नाना म्हणतात, जानकी मला ना तुला काहीतरी सांगायचं आहे, या सगळ्या गोष्टी मला तुला सांगायच्या आहेत, पण कसं सांगू, काय सांगू, मला खरंच काही कळत नाही आहे, मला तुला भरपूर काही बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग जानकी सांगायला लागते, नाना नाना सांगा ना, काय झालंय असं की ज्याच्यामुळे तुम्ही इतके घाबरलेले आहात आणि तुम्हाला ऐश्वर्याने गायब केलेलं नाही आहे ना? नाना म्हणतात, नाही, मला ऐश्वर्याने गायब केलं नाही, ऐश्वर्याच्या याच्यामध्ये एवढी हिंमतच नाही आहे, पण मला गायब करणारी व्यक्ती खूप डेंजर आहे. जानकी म्हणते, नाना बोला, नाना बोला. तोपर्यंत तिकडे सुमित्रा नाना पुढे काही बोलणार तितक्यात धावत पळत सुमित्रा तिकडे येते. सुमित्रा येते आणि तुम्ही आलात, कुठे गेला होतात तुम्ही, कुठे गेला होतात तुम्ही, काय चाललंय तुमचं, अहो मी किती घाबरले होते, तुम्हाला ऐश्वर्याने किडनॅप केलं का? चला आत्ता सध्या बोलत बसू नका. जानकी तू तरी काय, अगं ते आत्ता दमून भागून आलेले आहेत आणि कुठे होते आपल्याला. आणि आता या सगळ्यामध्ये सुमित्रा नानांना आता आराम करायला घेऊन नाना जानकीला आवाज देतात, जानकी जानकी तू ये ना, जानकी रूममध्ये ये, असं म्हणत नाना जानकीला रूममध्ये आणायला लागतात. पण त्याच वेळेला आता इकडे नाना काही बोलणार तर सुमित्रा त्यांना घेऊन जाते. जानकीला डाऊट येतो, काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे आणि ज्याच्यामुळे आता इकडे नाना मला काहीतरी सांगतायत, पण असं आई का करतील, आई या सगळ्यामध्ये का असं करतील की ज्याच्यामुळे आता हा सगळं हे घडलेलं आहे, मलाच कळत नाहीये की काय करायचं. असं म्हणत मग मात्र आता इकडे जानकीला सुमित्रावर डाऊट पण येत नसतो आणि नानांशी बोलायचं पण असतं. मग आता सुमित्रा नानांना आणून परत रूममध्ये ठेवते, त्यांचा हात हातात घेते आणि त्याच वेळेला जानकी तिकडून रूममधून येते. जानकी असं काहीतरी बघते की तिला धक्काच बसतो. असं जानकीला आता धक्का बसण्यासारखं काहीतरी गोष्ट घडलेली असते. त्याच वेळी जानकी घरी पोलिसांना बोलवते आणि ती पोलिसांना बोलवून सांगते, मला नानांच्यासाठी आता प्रोटेक्शन हवं आहे. यावरती पोलीस इन्स्पेक्टर म्हणतात, घरात प्रोटेक्शन? यावरती जानकी सांगते, हो, मला घरामध्ये नानांच्यासाठी प्रोटेक्शन हवं आहे.
काहीतरी आहे जे नानांना घरातून सुद्धा त्रास देण्याचे कोणीतरी लोक प्रयत्न करतायत आणि हा प्रयत्न मला हाणून पाडायचा आहे. त्यामुळे काहीही झालं तरी नानांना प्रोटेक्शन देण्यात यावं अशी माझी मागणी आहे. असं म्हणत जानकी प्रोटेक्शनची मागणी करते. त्याच वेळी आता घरामध्ये पोलीस तैनात असतात नानासाहेबांवरती पाळत ठेवण्यासाठी आणि इथेच खरा जो आरोपी असतो त्याचा डाव फसतो. पण जानकी हे सगळं आता हाणून पाडणार असते, कारण जानकी त्या आरोपीच्या मागावरती असते. त्याच वेळेला जानकी एक युक्ती करते आणि ती पोलिसांना सांगते, मला ना नानांना त्या दिवशी कुणी हे करायला नेलं होतं ही गोष्ट समजलेली आहे आणि त्याच व्यक्तीला पकडण्यासाठी मी चालले. ती व्यक्ती मला माहिती देणार आहे की नानांना त्या दिवशी कोण हे सगळं करायला नेत होतं. आणि मग जानकी ज्यावेळेला बाहेर पडते तिला माहिती असतं आपल्यावरती कोणीतरी पाठलाग करणार, आपला कोणीतरी पाठलाग करणार आणि आपल्याला पकडण्याचा प्रयत्न करणार. मग जानकी या सगळ्यामध्ये आता ज्यावेळेला निघते त्यावेळेला तिच्या मागे दोन माणसं असतात. एक म्हणजे ऐश्वर्या, दुसरी म्हणजे सुमित्रा. ऐश्वर्याचं जानकी समजू शकते, पण सुमित्रा सुमित्रा का जानकीचा पाठलाग करते? आणि जानकी दोघींकडे पाहते आणि आता सुमित्रावरती पण तिला डाऊट येतो, नक्की सुमित्राचं या सगळ्यामध्ये काही कारस्थान आहे का? आणि पार्वती जे जिवंत आहे तर तिला गायब करण्यामध्ये सुमित्राचा हात आहे का? हे येणाऱ्या भागातच.